प्रेक्षकांनो, आज प्रेमाची गोष्ट तर तुम्ही पूर्ण बघा, थोडासाही स्किप करू नका. इतकं भारी दाखवलं आहे आज एपिसोड. हा सागरने सुरुवातीला या मिहीरला कपाट दिलं त्याचं आणि आजचा दिवस तुझा, तुला जे पाहिजे ते सिलेक्ट कर. आता हा thank you म्हणतो मिहीर त्याला. मग आता सागर म्हणतो, अरे thank you काय, तू माझा भाऊ आहेस ना. आता मिहीर म्हणतो, अरे हो रे, तू आहेस ना तोपर्यंत मला कधीच एकटं फील होणार नाही. सागर म्हणतो, वेडा आहेस का तू, परका आहेस का मला, आणि आता एकटं कशाला फील होणार आहे तुला? अरे बाबा, आता एकटं राहायची इच्छा जरी झाली ना तरी शक्य नाही येते, संपली रे बाबा तुझी आझादी. <laughs> असो, तर आता इकडे पुरू फार खुश आहेत. पुरू म्हणतात, आपण पुन्हा एकदा जमलो इथे, म्हणजे आधी आपण सागर मुक्ताच्या लग्नाची बोलणी करायला जमलो होतो आणि आता मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाची. माधवीताई म्हणतात, माझा विश्वासच बसत नाहीये, आपण पुन्हा एकदा तेच करतोय. <laughs> आता सगळेजण बघायला लागतात त्यांच्याकडे. लगेच माधवीताई म्हणतात, नाही नाही, म्हणजे मला असं म्हणायचंय पुन्हा एकदा गोखले आणि कोळी यांचे संबंध जुळतायत ना कुटुंबाचे, काय तुम्ही पण. <laughs> इंद्राताई असायला लागतात. आता लगेच पुरू म्हणतात, आज आता आपण मिहिका आणि मिहीरच्या लग्नाची बोलणी करायला जमलोय, आता थोड्याच वेळात गुरुजी सुद्धा येणार आहेत आणि लवकरात लवकर आपण यांच्या लग्नाची पण तारीख काढून घेऊ आणि साखरपुडा उरकून घेऊ, म्हणजे लवकरात लवकर ती काजू कतली. माधवी ते म्हणतात, आ लगेच पुरू म्हणतात, अरे म्हणजे मला ती वाटता येईल ना सगळ्यांना माधवी. <laughs> माधवी ताई म्हणतात, बरं बरं, गुरुजी येईपर्यंत मी चहा पाण्याचं उरकून घेते. हा. मुक्ता म्हणते, चल आई मी मदत करते तुला. आता पुरू म्हणतात, काय ही बाई मला एक गोड पदार्थ खाऊ देत नाही. हा सीन त्यांनी खूपच सुंदर दाखवला आहे प्रेक्षकांनो. ही सई येते पप्पा पप्पा करत, सागर फोनवर बोलत असतो, मग तो म्हणतो मी फॅमिली फंक्शनमध्ये मी नंतर बोलतो हा तुमच्याशी. मग सईला म्हणतो बोल बाळा. सई म्हणते, ए पप्पा मला ना एक प्रश्न पडलाय, लग्न झाल्यावर मिहिका मावशी कुठे राहणार आहे? सागर म्हणतो, मिहू मावशी मिहीर काकाकडे राहणार. सई म्हणते, का रे पप्पा? सागर म्हणतो, तशीच पद्धत असते बाळा, लग्न झाल्यानंतर मुलगी नवऱ्याकडेच राहते. मुक्ता आता असं बघत असते, या दोघांचं बोलणं ऐकतीये ती. मग आता ही सई म्हणते, पप्पा असं असेल ना तर मला लग्नच करायचं नाहीये. मग सागर म्हणतो, का गं बाळा? मग सई म्हणते, मला नाही जायचंय तुम्हा दोघांना सोडून कुठे. सागर म्हणतो, अरे बच्चा मी पण तुला जाऊ देणार नाहीये कुठे, मला सोडून, तू जीव आहेस माझा. असं म्हणून सागरने सईची गोड पप्पी घेतली. आता मुक्ता तिला खूप छान समजवते. मुक्ता म्हणते, कसं आहे ना अगं सई बाळा, आपण ना लहान आहोत, मग सई माऊ मोठी झाल्यावर काय करेल, कॉलेजला जाईल आणि आपण नेक्स्ट स्टँडर्डला गेल्यानंतर आपण मागच्या स्टँडर्डचं विसरतो का? तसंच आपण मोठं झाल्यानंतर आपण जेव्हा दुसऱ्या घरात जातो तिथे जाताना आपण ह्या घरातल्या सगळे संस्कार तिथे घेऊन जातो, तिथे गेल्यावर आपल्याला नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि सागर म्हणतो, आणि शिकवतो सुद्धा. मग आता मुक्ता म्हणते, काही स्टुडंट ना ढ असतात, त्यामुळे त्यांना असं शिकवावं लागतं. आता हा सागरसाठी टोमणा होता.
मग मुक्ता म्हणते डोंट वरी, आमच्या सईमाऊला आम्ही माझ्यापासून म्हणजे आमच्या दोघांपासून कधीच दूर जाऊ देणार नाही, असं म्हणून हे दोघंही आई बाबा सईचे लाड करायला लागतात. मुक्ता म्हणते बरं चला आता बाहेर जाऊ आपण, कारण आता आजी ओरडेल, चहा इथेच थंड होऊन जाईल. प्रेक्षकांनो आता तरी एवढी मजा आली आहे. या इंद्राताई आणि माधवीताई जे कचकच भांडतात तिथे इंद्राताई म्हणतात ते काही नाही, लगीन तर आमच्याच पद्धतीने झालं पाहिजे. माधवीताई म्हणतात अरे पुरू, आता पुरू म्हणतात नाही नाही तशी काही हरकत नाही आहे इंद्राताई, आपण काही रीतिरिवाज तुमच्या पद्धतीने करू. नाही मी का आमची पण मुलगी आहे, त्यामुळे काही रीतिरिवाज आम्हाला आमच्या पद्धतीने पण करू द्या ना, आपण गुरुजींशी बोलू आणि काही रीतिरिवाज अर्धे अर्धे वाटून घेऊ. पण इंद्राताईला ते काही पटत नाही, त्या म्हणतात अर्धे अर्धे करायला काय तो काय खर्च आहे का? अहो रीतीप्रमाणे म्हणजे एकाच रीतीप्रमाणे हे लग्न होणार, आम्ही आमची मुलाकडची बाजू आहे, ते काही नाही. सागराच्या वेळेला जे झालं ना ते आता मी मुळीच होऊ देणार नाही. <laughs> आता या मीरला आणि मीकाला आलं टेन्शन. आता लगेच या माधवी ते भांडायला लागतात, काय सागरच्या वेळेला झालं ते म्हणजे नाही नाही म्हणजे मुक्ता आणि सागरच्या वेळेला आपण चिठ्ठ्यांचा गेम खेळलो होतो तेव्हा तुम्ही हारल्या होतात, लग्न आमच्या पद्धतीने होणार होतो, काय झालं साखरपुड्यापासनं तुमची जे वरात निघाली तर हळदीला तर तुम्ही कहरच करून टाकला, गाजवलीत तुम्ही हळद. <laughs> इंद्राताई म्हणतात आम्ही कशाची गाजवली, अहो तुम्ही गाजवली हळद, ते हळूच दांडा धर आठवतं ना तुम्हाला. <laughs> आता लगेच माधवीताई अंजान मारताय, काय बोलताय तुम्ही, अहो मला काही संदर्भच लागत नाहीये. हे बघा तुमच्या सगळ्या मैत्रिणींनी येऊन एवढा दंगा केला त्या हळदीमध्ये, सगळे कार्यक्रम बाजूला राहिले आणि आमच्या काही रीतीभाती पाळणंच झाले नाही. जे काही तुमचे असतील ना रीती ते नंतर करा, आमच्या विधीप्रमाणे व्हायला पाहिजे सगळं. आता इंद्राताई लगे पदर खोचतात आणि म्हणतात काय रे सागऱ्या, काय रे सागऱ्या, तू म्हणाला होतास तुझी सासू लई समजूतदार आहे, पाय तुझी सासू ऐकते का कोणाचं, तिच्या पुढे कोणाला बोलूच देत नाही ती. आता पुन्हा माधवी ते उठतात आणि म्हणतात ओ अहो काय तुमचं हे, काय बोलताय तुम्ही हा, अहो अहो काय कमाल झाली तुमची, असं कसं बोलता तुम्ही, तुमचा मुलगा आहे तसं आमची पण मुलगी आहे ना. <laughs> आता ही सई पण घाबरून जाते. माधवीताई म्हणतात मागच्या वेळेला सगळं तुमच्या पद्धतीने केलं तर सगळा गोंधळ झाला, मागच्या वेळेला म्हणलं सरबत देऊ द्या, आता या वेळेला आम्हाला आमच्या पद्धतीने करायचं आहे. आता यांना भांडू देतात ते आणि मिहीर आणि मिका, मुक्ता आणि सागर आतमध्ये चालले जातात. आता इंद्राताई म्हणतात गोंधळ काय बोलताय तुम्ही, जरा चांगले कपडे घातले नाचलं तर गोंधळ होतो का? माधवीताई म्हणतात ते काही नाही, रीतीभाती आमच्याप्रमाणेच करायचं. आणि आता यांच्या कच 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 भांडणं चालू झाले. असो, पण आता इकडे मिहिका आणि मिहीर मुक्ताला म्हणतात अरे दादूच बघ ना, अरे वहिनी बघ काय चाललंय त्यांचं, ते गुरुजी कुठे आहेत बघा आधी. मग मुक्ता म्हणते अरे बापरे कोणाला फारच घाई झाली आहे लग्नाची. मिहीर म्हणतो अगं वहिनी तसं नाही, पण सगळं जमीन दोस्त व्हायच्या आधी आमचा साखरपुडा तरी झाला पाहिजे. <laughs> सागर म्हणतो अरे होईल रे बाबा, नको काळजी करू. मिका म्हणते thank you हां. मग आता सागर म्हणतो एक गोष्ट मात्र नक्की आहे, तुमची मुलीकडची बाजू आहे त्यामुळे तुम्हाला आमचं ऐकावंच लागेल.
मुक्ता म्हणते हो का, मग आम्हाला पण चेक करावं लागेल हा मुलगा आमच्या मुलीला सांभाळायला केपेबल आहे की नाही. मिहीर म्हणतो नाही काही हरकत नाहीये, गुरुजी येईपर्यंत काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारून घ्या. आता सागर आणि मिहीर तिथे बसले, सागर आणि मिहीर बसलेत आणि आता मुक्ता आणि मिहिका बसल्यात समोरासमोर. मग यांनी गेम खेळलाय छोटासा. मुक्ता म्हणते तुमचा भाऊ कमावतो किती? सागर म्हणतो तुमच्या बहिणीच्या हाताखाली 4 नोकर ठेवेल इतकं तो नक्की कमवतो. मुक्ता म्हणते बाहेरच कमावत राहिला तर माझ्या बहिणीला वेळ कसा देणार? सागर म्हणतो आता तुमच्या बहिणीच्या हाताखाली नोकर ठेवायचे म्हटल्यावर त्याला कमवावंच लागेल ना. मुक्ता म्हणते म्हणजे काय मग तिने तुमच्या घरात एकटं राहायचं का? सागर म्हणतो एकटं कशाला राहील ती, अहो 4-4 मेड असतील ना तिच्या हाताखाली. आणि दोघंही हसायला लागतात. आता मुक्ता चिडते. मग सागर म्हणतो माणूस एका वेळेला एकच गोष्ट करू शकतो, एक तर वेळ देऊ शकतो नाही तर पैसा देऊ शकतो, दोन्ही गोष्ट कशा एका वेळेला देतील? नंतर मग मुक्ता म्हणते प्रेमाने देऊ शकतो की, वेळ आणि पैसा देता येत नाही एका वेळेला हे आम्हाला कळतं, पण प्रेमाने पार्टनरला समजून घेऊ शकता येतं ना. काय ग मिहिका, मला वाटलं होतं तुझे जीजू समजून घेतील. मीर काय जोरूचा गुलाम आधीच झालाय. मीर म्हणतोय मी जरी तिच्या हाताखाली नोकर नाही ठेवले तरी मी सगळी कामं करेल, धुणं भांडी घासेल, सगळं करेल. आता मिहीर त्या मिहिकासमोर कन्फेक्शन देतोय की मी कधीच हिला हर्ट करणार नाही. आणि आता त्यांनी आधेमध्ये अशी या सावनीची एंट्री दाखवली आहे. सावनी साड्या भारी घालते हा प्रेक्षकांनो, आणि मुक्तासुद्धा असो, पण छान दिसतेय सावनी आज. तर आता मुक्ता म्हणते काय रे मिहीर, तू नक्की ह्यांचाच भाऊ आहेस ना, इतक्या लहान वयात तुला कसं काय कळलं की काय महत्त्वाचं आहे ते? मग सागर मुक्ता पुढे असा बसून म्हणतो अरे उशिरा का होत नाही, पण मिहीरच्या भावालाही कळलंय की प्रेमाचं काय महत्त्व आहे. आता सावनीची एंट्री दाखवली आहे त्यांनी. सावनी लिफ्टमधनं अशी बाहेर येते आणि म्हणते मुक्ता मी तुला कधीच जिंकू देणार नाही, काहीही झालं तरी हा साखरपुडा मी होऊ देणार नाही. आता इकडे हे दोघं जण मस्त गप्पा मारत असतात तेव्हा मुक्ता छान लाजते. आता त्यांना बाहेरच्या भांडणाचा आवाज येतो. सागर म्हणतो अरे देवा यांचं लग्न होईल पण यांच्या रीतीभाती संपणार नाही. मीर म्हणतो दादूस बाहेर चल, यांच्या रीतीभातीमुळे आमचं लग्न मोडेल. आता मुक्ता म्हणते नका टेन्शन घेऊ रे, असं काही होणार नाही. आता इकडे इंद्राताई आणि माधवीताई मारायच्याच बाकी आहे एकमेकींना. इंद्राताई म्हणतात काही झालं तरी आमच्याच पद्धतीने लग्न करावं लागेल. माधवीताई म्हणतात अहो काय तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते, मुलीची बाजू आहे म्हणून काय आम्ही वाकून झुकूनच राहायचं का तुमच्यासमोर? तशी माझी मुलगी वाकून झुकूनच असते तरी तुम्ही अरेरावीच करता, असं कसं? आता सावनी तिथे आली आहे आणि विचार करते अरे बापरे लग्नापर्यंत गोष्टी केल्या यांच्या. आता माधवीताई म्हणत असतात ए मुक्ता आता कच नाही खायचा, आपल्या रीतीप्रमाणेच लग्न होणार सगळं. आता ही सावनी जाते तिथे शहाणपणा करायला आणि म्हणते मला विचारा ना लग्न कसं करायचंय ते. आता सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. आता लगेच या माधवीताई डोक्याला हात मारतात आणि म्हणते अरे ही बाई काय येते परत परत आपल्या घरी, मला काही कळतच नाही या बाईचं काय प्रयोजन आहे इथे येण्याचं. ओ ताई इथे ना आमचं जरा फॅमिली फंक्शन सुरू आहे, आम्ही कुठल्या पद्धतीने लग्न करायचं काय ते आमचं आम्ही पाहून घेऊ. आता सई त्या सावनीला पाहूनही घाबरली आहे.
माधवीताई म्हणतात, ह्यांचं काय असतं इथे, काय ग ए मुक्ता? आता सावनी म्हणते, ह्यांना माहिती नाही आहे का मिहीर कोण आहे ते? माधवीताई म्हणतात, अरे माहीत असायचा काय प्रश्न आहे, मिहीर म्हणजे सागरचा धाकटा भाऊ आहे आणि आमच्या मुक्ताचा भाऊ आहे तो, आणि तू माहीत असायचं काय त्याच्यात? मग आता सावनी म्हणते, नाही नाही, तो सागरचा पण भाऊ नाही आहे आणि मुक्ताचा तर अजिबात भाऊ नाही आहे, तो माझा भाऊ आहे, सख्खा रक्ताचा. हे ऐकल्यानंतर माधवीताईचे रिॲक्शन काहीसे असे झालेत. आता मुक्ता पण अशी बघायला लागते, कारण मुक्ताला पण माहिती नाही आहे ही गोष्ट. आता मिहीरला विचारते मी का, अरे काय बोलते ही बाई? सावनी पुन्हा पुन्हा म्हणत असते, हो मिहीर माझा भाऊ आहे. मुक्ता अगदी आश्चर्याने बघतीये सागरकडे. पण आता ह्यामुळे मुक्ताच्या मनामध्ये सागरबद्दल रिस्पेक्ट वाढणार आहे हे मात्र नक्की प्रेक्षकांनो. आता ही सावनी मोठ्या म्हणजे दिमाखात म्हणते, तुमच्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं काय रे मिहीर, का बरं असं केलं तू, का नाही सांगितलंस? काय रे मिहीर, एवढी वर्ष झाली तरी विसरत नाही आहेस तू, आता तरी विसर ना रे बाबा सगळं. इतक्या वर्षात तू मला ताई म्हणून हाक नाही मारलीस, माझे फोन उचलत नाहीस, माझ्या मेसेजेसला रिप्लाय कधी करत नाहीस तू, काय चुकलं रे माझं मिहीर, सांग ना. स्वतःच्या हक्काचा विचार करणं म्हणजे गुन्हा आहे का? अरे एवढ्या वर्षापासून मी तुझ्या हातावर राखी बांधतीये, असं कसं विसरलंस रे तू मला? मी कालच म्हणलं होतं प्रेक्षकांनो, हिला अपमानास्पद वागणूक मिळेल आणि तसंच झालंय. मिहीर तिचा हात झटकतो आणि म्हणतो, तुझ्याशी माझा काही संबंध नाहीये, तुझी नाटकं बंद कर, मला तुझी लाज वाटते बहीण म्हणून घ्यायची. आता बरं झालं तू स्वतःहूनच निघून गेलीस, माझं नशीब चांगलं होतं की दादू मावशी यांनी मला सांभाळून घेतलं. अगं मला सागरने भाऊ मानलं, मावशीने माझ्यासाठी काय नाही केलं. अगं मला त्यांनी पोटच्या पोराप्रमाणे जपलंय, त्यांनी कधी मला अशी जाणीव करून दिली नाही की मी तुझा भाऊ आहे म्हणून, कधी वाईट वागणूक सुद्धा दिली नाहीये. आणि 6 महिन्याच्या पोराला सोडून गेली होतीस तू, तुला काय गं बहीण म्हणायचं? आज आठवलं का गं तुला की तुला एक भाऊ आहे म्हणून? मग ही सावनी म्हणते, नाही नाही, तू गैरसमज करून घेतोयस मिहीर, अरे तूच माझ्या डोळ्यासमोर त्यांच्या बाजूने झाला होतास तेव्हा, जेव्हा सगळी नाती तुटली तेव्हा मी एकटी पडले होते, मला असं वाटलं होतं तू तेव्हा तरी माझी बाजू घेशील, पण तू मात्र त्यांचीच बाजू घेतलीस मिहीर, तरीसुद्धा मी कधी तुझा रागराग नाही केला, तू मला दूर ठेवलंस, तुझ्या माझ्यावर असलेल्या रागाचा मी मान ठेवला, तू मला बहीण का मानत नाहीयेस मिहीर, तू काय रागराग करतोस माझा? मिहीर म्हणतो, अगं तुला काय बहीण मानायचं ग, अगं एक तरी नातं जोडलंयस का तू? अगं त्या आदित्यला स्वतःच्या बापाविरुद्ध भडकवलंस तू, अगं 6 महिन्याच्या लेकराला सोडून गेलीस, अगं एक चांगली बायको कधीच नव्हतीस तू, तू काय चांगली बहीण होशील ग? आज माझ्यावर हक्क जमवायला आलीस का तू? सावनी तू जशी आली आहेस ना तशी परत निघ इथून, चल निघ इथून, हे माझं कुटुंब आहे आणि ह्या तिघी चौघी माझ्या बहिणी आहेत, तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे, तू नाही आहे. अरे आपलं मूळ एक आहे, आपलं आडनाव एक आहे, आपले आईबाप एक आहे, तू माझा भाऊ आहेस, असशील आणि कायमच असशील. हे बघ, तुझं आणि माझं रक्ताचं नातं आहे, हे तू सत्य मिटवू शकत नाहीस. आता मात्र हा मिहीर चिडतो आणि म्हणतो, तू जातेस का, तुला धक्के मारून बाहेर काढू मी. आता मुक्ता बिचारी खूप घाबरून जाते. मुक्ता त्याला शांत हो म्हणत असते, सागर पण म्हणत असतो, अरे शांत हो मिहीर, चिडू नकोस तू.
शेवटी हा मिहीर जोरात ओरडतो, गेट लॉस्ट सावनी. सावनी तिथून रडत रडतच निघून जाते बिचारी. खरं तर तिची मला दया आली आज. सागर सगळ्यांना म्हणत असतो, बसा बसा सगळेजण शांत व्हा, आपण पुढचा कार्यक्रम करूयात. आता माधवीताईंचं तोंड बघा कसं झालंय. त्या म्हणतात, हे बघा जावई बापू जरा थांबा आता, हा जर सावनीचा भाऊ असेल तर मला हा जावई म्हणून नकोय, आम्हाला हे लग्न मान्य नाही आहे, असं म्हणून त्यांनी हा आजचा एपिसोडच संपवला आहे. तर आता पुढे आपण पाहतोय सगळेजण माधवीताईंच्या विनवण्या करताय. माधवीताई म्हणतात, सावनी कशी आहे हे जग जाहीर आहे, तिचे गुण दोष आम्हाला सगळे माहिती आहे आणि अशा कुटुंबात वाढलेला आणि अशा वातावरणात वाढलेला मुलगा मला माझ्या मिहिकासाठी नकोय. आता हा मिहीर म्हणतोय, वहिनी मी तुमच्या पाया पडतो, हवं तर तुमच्या आईच्या पाया पडतो, पण मला मिहिकाशीच लग्न करायचं आहे, माझे कॅरेक्टर जज करू नका सावनीवरनं. मग आता मुक्ता त्याला शब्द देते, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, तुझं लग्न मिहिकाशीच होणार आहे. <laughs> अरे देवा, आता यांच्या लग्नाला 1760 विघ्न येणार हे मात्र नक्की. कसा वाटला आज प्रेक्षकांना रिव्ह्यू? आवडला ना? मग प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो, आणि लाईक करायला सुद्धा. धन्यवाद.